आज आपण पाहणार आहोत महत्त्वाचे साहित्यिक व त्यांची टोपणनावे. दादोबा पांडुरंग तर्खडकर, मराठी भाषेचे पाणिनी. विष्णुशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेत शिवाजी. कृष्णशास्त्री चिपळूणकर, मराठी भाषेत जॉन्सन. त्र्यंबक बापूजी ठोंबरे, बालकवी. कृष्णाजी केशव दामले, केशवसुत. प्रल्हाद केशव अत्रे, केशवकुमार. नारायण मुरलीधर गुप्ते, बी. चिंतामण त्र्यंबक मुरलीधर, आरती प्रभू. राम गणेश गडकरी, गोविंदाग्रज बाळकराम. गोपाळ हरी देशमुख, लोकहितवादी. विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज. माणिक शंकर माणिक शंकर गोळघाटे, ग्रेस. दिनकर गंगाधर केळकर, अज्ञातवासी. यशवंत दिनकर पेंढारकर, महाराष्ट्र कवी. सौदागर नागनाथ गोरे, छोटा गंधर्व. श्रीपाद नारायण राजहंस, बालगंधर्व. नारायण सुराजीपंत ठोसर, रामदास. बासी मढेकर, निसर्गप्रेमी. सेतू माधवराव पगडी, कृष्णकुमार. शंकर काशीनाथ गर्गे, दिवाकर. ना धो महानोर, रानकवी. न ची केळकर, साहित्य सम्राट. माधव त्र्यंबक पटवर्धन, माधव ज्युलियन. काशीनाथ हरी मोडक, माधवानुज. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, कुंजविहारी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.